नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. दोन हजार सव्वीस आता येणार आहे, तर त्यासाठी तुम्ही नवीन काही रेझोल्युशन्स नक्की ठरवले असतील, पण आपल्या ज्वेलरी मेकर्ससाठी यावर्षी नवीन काय, आता स्पेशल अनाऊन्समेंट आपण त्यासाठी करतोय. marketing sessions आपण चालू करतोय, कारण तुम्हाला ज्वेलरी बनवता येते, तुम्ही ऑफलाईन किंवा घरगुती स्वरूपात किंवा बाहेर कुठेतरी दोन तीन दिवसाचे कोर्सेस केलेले आहेत. तुम्हाला नथ मेकिंग येत आहे, ज्वेलरी मेकिंग येते किंवा मंगळसूत्र, चोकर हे सगळं तुम्हाला बनवता येत आहे. मी बनवायला नाही शिकवणार आहे. या कोर्समध्ये आपण ज्वेलरी बनवलेली किंवा जर तुम्ही अजून काही छोटा व्यवसाय करत असाल, जसं की आरी वर्क झालं, जसं की मोत्यांच्या महिरप वगैरे झाल्या, तर हे तुम्ही घरात बनवलेलं आहे, पण ते लोकांपर्यंत पोचवायचं कसं किंवा आपल्या वस्तूची किंमत कशी काढायची हे तुम्हाला जर शिकायचं असेल तर हा कोर्स तुमच्यासाठी आहे. यामध्ये दोन पार्ट आहेत परत. पहिला आहे तो ऑफलाईन मार्केटिंग, दुसरा आहे तो ऑनलाईन मार्केटिंग. यामध्ये कसं आहे की काही जणी या बाहेर म्हणजे आपल्याच परिसरामध्ये वस्तू विकण्यास प्राधान्य देतात, त्यांना यूट्यूब किंवा इन्स्टापर्यंत जायचं नसतं किंवा सोशल मीडियाला अप्रोच करायचं नाही आहे, पण आपल्याच परिसरात ज्वेलरी विकायची आहे किंवा प्रदर्शनं मांडायची आहेत, एक्झिबिशन्स लावायचे, स्टॉल्स लावायचे आहेत. दुसरी गोष्ट, स्टेटसला लावून किंवा रिसेलिंगमध्ये वस्तू विकायच्या आहेत तर काय करता येईल हे आपण या सेशनमध्ये शिकणार आहोत. ऑफलाईन मार्केटिंगमध्ये प्राइसिंग कशी काढायची, म्हणजे एखादी जर आपण नथ बनवली तर त्याची किंमत कशी काढतात, आणखीन तुम्हाला त्याची ब्रँडिंग कशी करायची आहे, त्यावर कसले स्टिकर्स तुम्ही लावले पाहिजेत, ह्यामध्ये प्रोफेशनलिझम आणायचा तर कसा आणता येईल जेणेकरून आपलं बिलिंग, कोटेशन्स, त्यानंतर आपल्या वह्या मेंटेन करणं किंवा कुठलाही व्यवसाय केला की त्याचा एक प्रकारचं वही असते जी आपण खर्चाची वही आहे ती कशी आपण ठेवायची आहे, प्रोडक्टची नोंदी कशा ठेवायच्या आहेत, तर हे सगळं आपण त्यामध्ये शिकणार आहोत. स्टॉक मेंटेनन्स हे खूप गरजेचं आहे, कुठलाही व्यवसाय करण्यासाठी खूप गरजेच्या गोष्टी आहेत, फक्त त्या आपल्यापर्यंत पोचत नाहीत, कारण जे आपल्याला ज्वेलरी शिकवतात त्या ताईंना हे शिकवण्यास वेळ नसतो. दोन ते तीन दिवसाच्या ऑफलाईन कोर्समध्ये हे शक्य होत नाही, म्हणून आपण ऑफलाईन मार्केटिंग घेणार आहोत. दुसरी गोष्ट, ऑनलाईन मार्केटिंगमध्ये काय असणार आहे, त्यामध्ये सोशल मीडिया अप्रोच म्हणजे यूट्यूब, इन्स्टा, फेसबुक यामध्ये आपल्याला पोस्ट कशा तयार करायच्या आहेत, रील्स कशा तयार करायच्या आहेत. दुसरी गोष्ट, स्टेटसला लावताना आपण काय काळजी घेतली पाहिजे, अजून त्याचा आपण कॅटलॉग कसा तयार केला पाहिजे, डिजिटल कॅटलॉग. ऑफलाईन मार्केटिंगमध्ये मॅन्युअल कॅटलॉग येईल आणि ऑनलाईन कॅटलॉग जो आहे आपला कोर्स आहे त्याच्यामध्ये डिजिटल कॅटलॉग येईल. कॅटलॉग म्हणजे आपले सगळे जे दागिने आहेत ते एका फोल्डरमध्ये किंवा एका लिस्टमध्ये तुम्हाला येतात, तर ते कसे करायचे, एकच वस्तू सारखी सारखी आपण विकायची ती कशी विकायची, कुठल्याही सणावाराप्रमाणे आपण ऑफर्स कशा द्यायच्या, डिस्काउंट कसे लावायचे आहेत किंवा काही जर फ्रीमध्ये द्यायच्या असतील वस्तू तर ते कसं द्यायचं, हे सगळं आपण यामध्ये कव्हर करणार आहोत. सख्यांनो, हे आपलं टॉप सिक्रेट आहे बरं का. माझा बिझनेस मी कसा ग्रो केला, त्याच्यासाठी किती मेहनत लागली हे मला माहिती आहे आणि ह्या सगळ्या धडपडीमध्ये मला कोणी कोणी साथ दिली, ते कसं कसं वर्कआउट झाल्या त्या गोष्टी, ह्या सगळ्या तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. माझ्या अनुभवाचा तुम्हालाही फायदा व्हावा हा माझा विचार आहे आणि हे कोणीही सांगत नाही, कारण प्रत्येकाच्या व्यवसायाची गणितं असतात, ती आपण समोरच्याला खूपच क्वचित सांगतो. पण मी मात्र हातचं काही न राखून ठेवता ह्या गोष्टी सांगणार आहे. कोणासाठी हे स्पेशली, की ज्यांना खूप तळमळ आहे. आता लेटेस्टमध्ये असं एक सेशन घेतलं ताईचं, त्याचा अनुभव मी सांगते की त्या ताईंच्या नथी जो तुम्ही बघितलात, अतिशय सुरेख नथी, कमेंडेबल, खूपच सुंदर. म्हणजे एखादी नथ माझ्यासमोर आली तरी मी कन्फ्यूज होते, अरे सुरू कुठून केली आणि एंड कुठे केली आहे. इतक्या सुंदर या ताईंच्या नथी होत्या. फक्त त्या लोकांपर्यंत पोचायला त्यांना जड जात होतं, कारण बाहेर पडणं फारसं नव्हतं आणि प्रोडक्ट नॉलेज नव्हतं. किंवा ज्यांच्याकडून त्या ताईंकडनं शिकल्या होत्या त्यांनी शिकवलं त्यांना आणि नंतर त्या म्हणाल्या आता तुझी किंमत तू ठरव. मग ते प्रत्येक जे जे ज्वेलरी मेकर्स आहेत त्यांच्या डी एममध्ये जाऊन पी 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 असं चाललं होतं त्यांचं. पण हे किती दिवस चालणार आहे तुमचं, कधीतरी तुम्हाला तुमची प्राइसिंग काढावी लागणार आहे. आता यामध्ये असं पण होतं काही वेळेला एखाद्या दागिना आपण शंभरला देतोय आणि काही ठिकाणी तो तीसला पण मिळतो, मग हे डिफरन्सेस कसे येतात, तर हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आपले सेशन्स तुम्हाला मदत करतील. आणि हा वन टू वन कोर्स आहे, म्हणजे प्रत्येकाचे प्रॉब्लेम्स वेगवेगळे आहेत. जे इश्यू पुण्यातल्या ताईंना येत असतील त्याच्यापेक्षा खूप वेगळे इश्यू धुळे, नंदुरबार इथल्या ताईंना येतात, कारण तिथे मार्केट इतकं नाही आहे या गोष्टींचं. सो ह्या पण सगळ्या गोष्टी त्यामध्ये इन्क्लूड येतील. हा पूर्ण कोर्स मराठीत असणार आहे आणि तुम्हाला जर बुकिंग करायची असेल तर खाली जो नंबर दिला आहे त्याच्यावर तुम्ही बुकिंग करू शकता. आणि याची फीस किती, शेवटचा मुद्दा की ताई फीस किती, तर ऑफलाईनसाठी म्हणजे ऑफलाईन मार्केटिंग हा पार्ट वन आहे, त्याच्यासाठी दोन हजार फीज आहे आणि ऑनलाईन मार्केटिंग हा पण दोन हजाराचाच फीज आहे त्याची. आणि तुम्ही जर दोन्ही कोर्स एकत्र केले, दोन्हीचा सिलेबस वेगळा, दोन्हीचे विषय वेगळे आहेत, दोन्ही कोर्सेस जर तुम्ही एकत्र केले तर तो आपल्याला तीन हजार पाचशे मध्ये मिळणार आहे. <clears throat> म्हणजे घसघशीत सूट तुम्हाला मिळते पाचशे रुपयांची ह्याच्यामध्ये कुठलाही किट तुम्हाला पाठवला जाणार नाही, कुठलाही ट्युटोरियल नाही आहे, लाईव्ह डेमोज नाही आहेत, फक्त मी तुमच्याशी लाईव्ह बोलणार आहे. म्हणजे जसं आपण व्हिडिओ कॉलवर एकमेकांशी बोलतो तसा चक्क व्हिडिओ कॉल असणारे, वन टू वन असणारे चार सेशन्स यामध्ये तुम्हाला मिळतील. यामध्ये तुमच्या अडचणी आधी आपण समजून घेऊ आणि मग ह्यातून तुम्हाला एखादा जर वे काढायचा आहे किंवा व्यवसाय सुरुवात करायची तर कशी करता येईल हे पण बघणार आहोत. अजून एक मुद्दा मला इथे सांगायचा आहे, फंडिंग. ज्या आपण घरगुती गृहिणी असतो, होममेकर्स असतो, त्यांना फंडिंग हा खूप मोठा इश्यू आहे. फंड्स जमा होत नाहीत किंवा जर कोणी घरातनं मदत केली फंड्स देण्यासाठी तर तिथं ऐकून मात्र घ्यावं लागतं की जसं आत्ता परवाच्या एका ताईंचं मी ऐकलं, लाखाचे बारा हजार करतात हो. पण हे बारा हजार कधी होतात हो, की जेव्हा तुम्ही समोरच्याला त्याची घेतलेली रक्कम रिटर्न करत नाही तेव्हा. सो आपण व्यवसायातनं पैसा कसा काढायचा आहे, नफा कसा कमवायचा आहे, कुठलाही व्यवसाय हा नफ्यासाठीच केला जातो बेसिकली. तर हा नफा आपण कॅल्क्युलेट कसा करायचा आणि तो आपल्याला मिळतो तरी कसा नेमका, हे सगळं आपण यामध्ये कव्हर करणार आहोत. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं तुम्हाला समाधान होईपर्यंत उत्तर द्यायचा माझा प्रयत्न असेल. माझा स्वतःचा एक्सपिरियन्स यामध्ये टेन प्लस इयर्सचा आहे, दहा वर्षापेक्षा जास्त मी या क्षेत्रात आहे. सो असं नाही की मी काल शिकली आहे आणि आज मी तुम्हाला हे शिकवायला जाते, मला शिकवायचं नाहीच आहे. मला एक थोडंसं महिलांना पाठबळ द्यायचं आहे की तुम्हीही करू शकता घरातच बसून. हे बा मी आत्ता बसली, अक्षरशः उशी घेऊन बसली, मी माझ्या घरात बसली आहे, माझं कुठेही बाहेर दुकान नाही आहे किंवा एक प्लॅटफॉर्म नाही आहे जिथे मी जाऊन काहीतरी वस्तू विकू शकेन. फक्त या गोष्टींची जसजसे आपल्याला एक्सपिरियन्सेस येतात तसं घरात बसून मी हा व्यवसाय करू शकते आणि खूप कॉन्फिडंटली करू शकते. बरं, यातनं मी आत्ता किती कमवू शकते, तर साधारण आपला एक आयफोन येईल इथपर्यंत महिन्याची याची कमाई आहे घरात बसून, बरोबर. आता आयफोन काय किंमत आहे तुम्हाला माहिती आहे, तर त्या लेवलपर्यंत आपण कमवू शकतो. फक्त ही कमाई ही स्वतःपुरती नाही आहे, फंडिंग्स घेतलेले परत पण द्यायचे असतात, त्याच्यासाठी पण ही कमाई असते. सो ते कॅल्क्युलेशन्स कसे काढायचे ते तुम्हाला यामध्ये दिसेल. शिवाय बेसिक फोटोग्राफी आहे, काय काय तुम्हाला ह्यामध्ये करावं लागतं, मोबाईल्स कुठले यूज केले जातात, ॲप्स कुठले यूज केले जातात, हे पण यात तुम्हाला दिसेल. आणि कॉन्फिडन्स लेवल्स तुमची वाढण्यास मदत होते की अरे कोणतरी सपोर्टला आहे. कधी कधी बऱ्याचदा आपण अंधारात चाच पडत असतो की अरे ह्याच्या पुढे काय, आपण शिकलो तर खरं, ह्याच्या पुढे काय, तर त्यासाठी तुम्हाला एक मार्गदर्शन मिळेल.
म्हणजे ह्यामध्ये कुठलीही फसवणूक करायचा माझा उद्देश नाही. मी पुण्यातून बोलते आहे. मी स्वतः स्वामींची सेवा करते, थोडीफार माझ्या हातून होते. सो श्री स्वामी समर्थांच्या कृपेने इथपर्यंत मी आली आहे. तुम्हालाही मला पुढे न्यायचं आहे, त्यासाठी आपण ही इतकी तळमळ करतोय आणि हे सेशन्स मी घेणार आहे. तुम्हाला बुकिंग करायची असेल तर याच नंबरवर बुकिंग करा. जेव्हा तुम्ही बुकिंग कराल त्याच्या दोन दिवसात तुमचे सेशन्स चालू होतील. ठीक आहे. सो इथपर्यंत तुम्ही साथ दिलीत, ह्याच्या पुढे नक्कीच साथ द्याल. आणि माझ्या काहीतरी थोड्याफार खारीच्या वाट्याने तुमचा जर फायदा झाला तर तो मला हवा आहे. तुम्हीही मोठे व्हा आणि आपला प्रतिभा आर्ट्स हा परिवार पण मोठा होऊ देत. तर यासाठी माझी ही सगळी धडपड आहे. तर तुम्ही ह्यासाठी मला पर्सनल कॉल पण करू शकता किंवा मेसेज करू शकता. हाच माझा नंबर आहे, मोबाईलवर तुम्ही सांगू शकता. ठीक आहे, चला धन्यवाद. आणि इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघताय, पूर्ण व्हिडिओ बघताय, कमेंट्स करताय, कमेंट करत राहा, हाईप करा, सबस्क्राईब करा आणि प्रतिभा आर्ट्स परिवारात सामील व्हा. धन्यवाद.